तुमच्या सगळ्यांच्या जी मनात आहे त्याची कसलीही चर्चा झाली नाही संदीप जी देखील माझ्यासोबत आहेत आम्ही एकत्र परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नये म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो खिचडी खाल्ली आणि निघालो तरी महत्वाच्या गोष्टी राज ठाकरे मुंबई संदर्भात मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही मी स्वतः या परिसरात जात असताना एक नेते म्हणून मी राजसाहेबांशी बोललो राजसाहेबांनी सांगितलं चाल आहे आणि म्हणून सांगितले की नाश्त्याचा मेनू देखील काय होता

त्याचं पण उत्तर तेच आहे त्याचं पण उत्तर तेच आहे ना एक लक्षात ठेवा राजकीय खिचडी हा प्रश्न फारच मोठा आहे तो वेगळा आहे परंतु आज खरी खिचडी कायला मी आलो होतो त्याच्यामुळं बाकीच्या राजकीय चर्चा करायची काही आवश्यकताच नाही म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं संदीपजी देखील सांगतील की कुठची राजकीय चर्चा करण्यासाठी मी इथे आलोच नाही उलट साहेबांना देखील राजसाहेबांना देखील वेळ होता थोडा ज्या परिसरात मी चाललो होतो त्यांना भेटण्यासाठी आलो त्यांची भेट घेतली आणि आता निघालो महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय बैठका आता सुरू झाल्यात का असं मला वाटतं मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात फक्त एखाद्याची भेट झाली म्हणजे उद्या आणि मी चालताना जरी भेटलो तरी आम्ही युती संदर्भात भेटलो अशी चर्चा होते हे चुकीचं आहे मला असं वाटतं की आपल्याला देखील मला विनंती करायची काही भेटींकडे हे आपण देखील अराजकीय बघितलं पाहिजे आणि आजची भेट ही, ही अराजकीय होती आता मी इथनं एकनाथ शिंदे साहेबांना भेटायला जाणार आहे मुक्तागिरीवर जाणार आहे तुम्ही परत असं ग्रह करून घेणार की आता मी इथं जे काय बोललोय राजसाहेबांबरोबर ते मी आता मेसेज घेऊन मुक्तागिरीला शिंदे साहेबांकडे चाललेलो आहे असं काही झालेलं नाही या परिसरामध्ये होतो साहेबांची वेळ घेतली आलो चहा घेतला आणि इतर इतर विषय आहेत विषयांमध्ये ज्या पद्धतीने भारत पाकिस्तानचा युद्धाचा मुद्दा होता त्या बाबतीत काही बोललात किंवा राजकीय त्यांचे काही विचार ठेवले या बाबतीत नक्कीच सगळ्या राजकीय सोडून नक्कीच सगळ्या गोष्टींवर नक्की चर्चा झाली सगळ्या चर्चा झालेल्या सांगायच्या नसतात मुद्दा असा आहे की राजकीय गोष्टी आणि अराजकीय गोष्टी ज्याचा उल्लेख मग अशी तुम्ही केला आज ज्या सगळ्या गोष्टी झाल्या त्या राजकीय झाल्या आणि ज्यावेळी खऱ्या अर्थानं राजकीय करायच्या असतील आणि राजकीय करण्यासंदर्भामध्ये साहेबांचा निरोप घेऊन किंवा राजसाहेबांचा निरोप घेऊन मी शिंदे साहेबांकडे जाईन त्यावेळी अख्खी मोठी प्रेस कॉन्फरन्स मी आणि संदीप जी घेऊन सांगू ना आम्ही उभाटाचे नेते महिला आघाडीच्या नेत्या युवासेनेचे नेते हे पक्ष सोडतायत त्याचं आत्मचिंतन उभाटाने केलं पाहिजे उभाटा शिवसेनेने केलं पाहिजे जे आमच्या संपर्कामध्ये येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतायत जे अन्य महायुतीच्या संपर्कामध्ये जात आहेत ते त्यांचं नेतृत्व स्वीकारतायत परंतु उबाठामधनं जास्तीत जास्त फ्लो येण्याचा जो चालू आहे तो माननीय शिंदे साहेबांकडे सुरू आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये शिंदेसाहेबांच्या कामामुळे कर्तृत्वामुळे ही सगळी मंडळी आपल्याकडे येत आहेत माझी आता संदीपजींना विनंती आहे की जे मी सांगितलेलं आहे ते, ते खरं होतं की खोटं होतं त्यांनी सांगा सर्था। सर्था। मी याच्याबद्दल एकच सांगतो मला त्या कोणाच्या संपर्कामध्ये आहेत कुठच्या पक्षामध्ये जाणार हे सांगण्यापेक्षा परवा आपल्याला माहित असेल की अमरावतीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे शिवसेनेचे आमदार संजय बंड होते त्यांच्या पत्नी प्रवेश केला त्यांनी त्यांची आता हेच सांगितली की एखादा आमदार या दुनियेतून निघून गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला जे पाठबळ द्यावं लागतं ते दुर्दैवानं आम्हाला मिळालं नाही मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली त्यावेळी माझ्याबरोबर साथीला कोण आलं नाही म्हणून मी एकनाथ साहेबांचं नेतृत्व स्वीकारते असं त्यांनी सांगितलेलं आणि तीच परिस्थिती प्रत्येकावर आहे मला असं वाटतं की त्याच्यावर आपण नंतर बोलू आता जी जी भेट झाली त्याचा पुरावा संदीप जी या ठिकाणी आहेत ते आता आपल्याशी संपलेल्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही त्यांनी स्वतःच्या पक्ष वाढीसाठी पहिला वेळ द्यावा स्वतःचा पक्ष वाढवावा प्रदेशाध्यक्ष पदाच्या मला असं वाटतं की ते देखील रेसमध्ये होते त्यांना ते पद मिळू शकलं नाहीत म्हणून ते डिप्रेशन मध्ये आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने ते बोलतात विजय वेडेट्टीवार अतिशय माझ्या जवळचे मित्र आहेत त्यांनी देखील आता योग्य मार्ग स्वीकारावा ही देखील त्यांना मला